Ramakrishna Hari. <clears throat> Deva Marathi व्लॉगच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सालाबादप्रमाणे उद्याच्या रविवारी आज पौर्णिमा आहे. सिद्धेश्वरला जाऊन आलो आहे सकाळी मी. आज पौर्णिमा आहे आणि उद्याच्याला आमच्या डोंगराच्या मारुतीचा भंडारा आहे. उद्या मी त्याचा तुम्हाला शूट करणार आहे उद्या. आणि दरवर्षी आमच्या मारुतीरायाचा भंडारा असतो दरवर्षी, वर्षानुवर्ष रूढी परंपरा आमचं चालू असते. दरवर्षी काहीतरी देवाला नवीन बनवायचं नवीन बनवायचं या तयारीत असतात आमचे गाववाले. आणि सगळ्यांना त्या मारुती रायावर एवढा विश्वास आहे की हा मारुती राया डोंगरात गेल्यानंतर जित्रामांना कोणती इजा होईल, इजा न होऊन देणे त्याचं काम असतं. आणि मारुतीराया सदैव आमच्या डोंगराला गेला पाठीशी असतो. आणि आता जसं बोलायला गेलं तर त्या मारुतीचं महात्म्य मोठं आहे. वानर सेना जी आहे का नाही डोंगरातली वानर सेना, त्या भंडारा झाल्यानंतर लगेच मारुतीच्या जवळ येऊन बसते. रोज संध्याकाळी वानर सेना मारुतीजवळ येऊन बसते. रात्री म्हणजे 5-5:30च्या दरम्यान जनावरं घरी आली की वानर सेना येऊन मारुतीपाशी बसते. आणि मारुतीपासून बसून मग तिथून त्यांना जर वास लागला समजा बिबट्याचा, तरी ती वानर सेना मारुतीजवळ उतरून माळात एक टावर आहे, त्या टावरवरून चढून वरती बसते. मारुतीचं असं महात्म्य आहे की तो मारुती माणसांना नवसांना बी पावतो आमचा डोंगरातला मारुती. आणि त्याचं एवढं वैशिष्ट्य आहे की जनावरांना कुठल्याही इजा होऊन देत नाही. आणि जर श्रावण महिन्यात ज्यांनी ज्यांनी त्या मारुतीला नारळ फोडला ना, त्या जनावरांना कुठल्याही इजा होऊन देत नाही. मी मारुतीरायाला गेलो श्रावण महिन्यात, अजून माझा नारळ द्यायचा आहे. उद्याच्याला पोरं जाणार आहेत डोंगराला, तर उद्याच्याला पोरं डोंगराला गेल्यानंतर नारळ फोडतील आणि देवाला नारळ उद्या देतील. नारळ दिल्यानंतर मग मारुतीराया सदैव आपल्या या शिवारात जरी खाली असला तरी सदैव लक्ष राहणार माझ्यावर मारुतीचं. आज रक्षाबंधनविषयी सगळ्यांच्या बहिणी घरी आल्या असतील, सगळ्यांना राख्या वगैरे बांधल्या असतील. राखी पौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा Deva Marathi Vlog चॅनलकडून. तरी मित्रांनो, जर तुम्हाला जेवढं पॉसिबल होईल तेवढं तुम्ही उद्या मारुतीरायाला या, आमच्या डोंगरातल्या मारुतीरायाचा भंडारा बघा आणि त्याचा तुम्ही आस्वाद घ्या. त्याच्या जेवणात कोणी जिलेबी घेऊन येते, कोणी लाडू घेऊन येते. आमच्या गावचे ज्येष्ठ नागरिक आमचे रमेश भाऊ यांचे थोरले चिरंजीव पप्पू शेठ आणि राहुल शेठ हे दरवर्षी काहीतरी वेगळं देवासाठी देतात बरं का दरवर्षी. आता परवा दिवशी तुम्ही गुरुवारी बघितला चिला त्यांचा राहुल शेठच्या मुलाचा वाढदिवस होता. मी लाईव्ह दाखवला होता. काहीतरी 147 लोक बघत होते. आणि हे दरवर्षी आमचे राहुल शेठ आहेत ना, दरवर्षी कधी एक वर्षी जिलेबी देतात, एक वर्षी लाडू देतात. त्यांचा मोठे बंधुराज असतील पप्पू शेठ आमचे, तेही दरवर्षी असं काहीतरी वेगळं देतात. राहुल शेठनं दिलं की पप्पू शेठ देत नाहीत, पप्पू शेठनं दिलं की राहुल शेठ देत नाहीत. म्हणजे हे भावाभाव दोघांमध्ये कॉम्बिनेशन आहे की मी देतोय दादा तू देऊ नको. तर दादा म्हटला काय तू बाळा राव थांब मी देतो तू देऊ नको. हे भावाभाव दोघांचं असं काहीतरी अर्पण करत असतात आणि त्यांचा कृपा आशीर्वादामुळं त्यांच्या उद्योगधंद्याला खूप अशी बरकत मिळते बरं का मित्रांनो. उद्योगधंद्याला खूप अशी बरकत मिळते आणि त्यामुळं राहुल शेठ खुश असतात मारुतीरायावर. आमच्या मारुतीरायाची एवढी अगाध महिमा आहे आमच्या डोंगरातल्या मारुतीचा. कुठेही जावा तुम्ही, सगळीकडं सगळ्या कोणाच्या देवा मरडीच्या डोंगरात तुम्हाला गणपतीचं मंदिर दिसेल. फक्त असा एकमेव डोंगर आहे जो सूर्यवंशवाडी चोगलेवाडीचा, त्या डोंगरात एकमेव फक्त मारुतीचं मंदिर आहे. तुम्ही इतर कोणत्याही डोंगरात मला मारुतीचं मंदिर दाखवून दाखवा. आणि आमच्या मारुतीला खूप असं मांडलं जातं, त्याची खूप अशी पूजा केली जाते. जर शनिवारी जाताना आमचे धनाजी आबा कोणताही सण असू द्या, डोंगराला लागले का नाही शेळ्या की कोणताही सण असू द्या, सणाचा निवद आमचे धनाबा घेऊन जातात त्या मारुतीला आणि दिवा लावतात देवाला. धनाजी आबा, धनाजी मोजर आमचे आबा, सगळ्यांचे आबा. प्रसाद असू द्या काही असला तरी घेऊन जातात आबा, आवडीनं नेतात देवाला आणि देवाच्या चरणी वाहतात आणि मग पुढे शेरड्या पुढे घेऊन जातो आम्ही. आता शेळी मारल्यापासून मी सध्या काय डोंगराला नाही जात, का तर बकरी माझी एक शेळी, ज्या शेळीनं बघितलं बिबट्याला, शेळी कुठे बी फिट येऊन पडते, त्यामुळे मला डोंगराला जाणं पॉसिबल होत नाही. त्यामुळे मी बागायत रानात शेळ्या चारतो. हा आता सध्या बागायत रानातच आहे, मी उभा आहे रानात. शेळ्या घरी घेऊन आलो आत्ता जस्ट मी आणि कोंडून आता व्हिडिओ बनवायला लागलो मित्रांनो. जर हा व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो जर आवडला असला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
मराठी.